समाधानजी जागर, जितेंद्रजी आष्टू, राजकुमारजी माळी, बाळासाहेबजी ननवरे, अनिता ताई बनवंत मॅडम, अमितजी जाधव व उपस्थित अजयजी कुर्डे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे वस्त्रे महाराज व सर्वच विचारमंचावरील सर्व समोर बसलेल्या सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, युवक मित्रांनो, या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू, उपस्थित सर्व नागरिक. प्रथमतः 12 बलुतेदारांचे आणि 18 बलुतेदारांचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त्याविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले असा महान संदेश देणारे क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले, गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशिवाय बंड उठणार नाही असे सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मला लढा मान्य, अक्रूड गाणे अमान्य असे सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, स्वतंत्राच्या संग्रामात धडाडीचं कार्य करणारे मौलाना अबुल कलाम आझाद, कुणी कधी कुणाला वाढदिवसाची भेट दिली नसेल अशी आरक्षणाच्या रूपाने भेट देणारे छत्रपती शाहू महाराज, महात्मा बसवेश्वरजी, माता अहिल्याबाई होळकर, माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले यांना या जयंतीच्या निमित्तानं विनम्र अभिवादन. कार्यक्रमाला बराच वेळ झालेला आहे, मी आपला वेळ घेणार नाही, पण या ठिकाणी आल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होत असताना गोडसे असतील, सैनी असतील, या दोन मुलींनी भाषण केलं. प्रतिभा सैनी यांनी इंग्लिशमध्ये भाषण केलं आणि इंग्लिशमध्ये भाषण करत असताना मला आठवलं, जर 1848 साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी जर भिडेवाड्यामध्ये महिलांची शाळाच सुरुवात केली नसती तर आज महिला कुठं असल्या असत्या? आज महिला आपण पाहत आहेत, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एका विचारामुळे महिला आज विमान चालवत आहे. महिला आपल्या देशाची पहिली राष्ट्रपती झाली, इंदिरा गांधीच्या रूपाने पंतप्रधान झाली. महिला आज आपल्याला सैनिकामध्ये दिसत आहेत, महिला आज आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती करत असताना दिसत आहे. तर हे कशामुळे घडलं? तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एका विचारामुळे आज या ठिकाणी या देशामध्ये जी प्रगती होत आहे त्या प्रगतीला कारणीभूत महात्मा ज्योतिबा फुले यांचा विचार. जर बैलगाडीचं एकच चाक फिरलं तर बैलगाडी जागेवर फिरली असती, पण बैलगाडीची दोन चाकं ज्या वेळेला जातात तर समान अंतरानं चाकं गेल्यानंतर बैलगाडी आपला अंतर कापत असते. तसंच एक पुरुषाची बाजू आणि एक महिलांची बाजू, आणि महिलांची बाजू जर पुढे नाही गेली तर आपला समाज सुधारणार नाही. म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यावेळेला प्रवाहाच्या विरोधामध्ये काम केलं, म्हणून आज महिलांची प्रगती होत असताना आपल्याला पाहायला मिळते.
महात्मा ज्योतिबा फुले यांना आदर्श आणि गुरु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशामध्ये जेवढ्या जेवढ्या क्रांती झालेल्या आहेत, जेवढ्या जेवढ्या प्रगती झालेल्या आहेत, तेवढ्या आपल्या घटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उतरवल्या. त्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी अधिकार मिळाला. हा अधिकार मिळाल्यानंतर अनेक जणांनी अधिकारावर चुकीच्या पद्धतीने घाला घालण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी 2019 ला मोहोळ विधानसभेची निवडणूक झाली आणि त्या ठिकाणी जातीचा खोटा दाखला या ठिकाणी वापरून जे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेमध्ये दिलेले आहेत, त्यामध्ये ओबीसी मध्ये साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, कोष्टी, कुंभार, सुतार, लोहार, वंजारी या समाजाला अनेक अशा 394 जातीला ओबीसीचं आरक्षण दिलं. एससी मधल्या या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये 52 जाती आहेत, पण या ठिकाणी जातीचा खोटा दाखला घेऊन या मोहोळ तालुक्याला, या महाराष्ट्राला फसवण्याचं काम माजी आमदार यांनी या ठिकाणी, पण आपण काहीच करू शकत नव्हतो, कारण ज्या पद्धतीनं प्रस्थापिताच्या विरोधामध्ये लढण्यासाठी एक शक्ती लागती, एक विचार लागतो, एक ताकद लागती आणि आदरणीय आमदार राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून एक शक्ती, एक ताकद, एक विचार या ठिकाणी या मोहोळ तालुक्यामध्ये आला आणि खोटा दाखला ज्याने घेऊन आला त्याच्या विरोधामध्ये 1,25,000 मताचं मतदाक्य घेतलं आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं आमदार झाले. फक्त आमदार होऊन त्या ठिकाणी थांबले नाहीत. पहिल्याच अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये या ठिकाणच्या माजी आमदार, अनगरच्या माजी आमदाराने मोहोळ तालुक्यातलं रजिस्टर ऑफिस नेलं. रजिस्टर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणचं अप्पर ऑफिस नेलं, अप्परचं तहसील कार्यालय नेलं, या मोहोळ नगरपालिकेचा निधी नेला. मोहोळ नगरपालिकेची लोकसंख्या 40,000 असताना मोहोळच्या पाणी पुरवठ्याचं काम 43 कोटीचं आणि अनगरची लोकसंख्या 9,000 असताना तिथलं 80 कोटीचं काम, मोहोळच्या ड्रेनेज लाईनचं काम 129 कोटीचं, अनगरच्या ड्रेनेज लाईनचं काम 200 कोटीचं. मोहोळला निधी या ठिकाणी वार्षिक अहवालामधून या ठिकाणी 5 कोटीचा दिला जातो आणि अनगरला 25 कोटी निधी नेला जातो. हा अन्याय आणि हा दुजाभाव या ठिकाणी या तालुक्यामध्ये चालू होता आणि हा अन्याय आणि हा दुजाभाव थांबवण्याचं काम आदरणीय राजाभाऊ खरे यांनी आपल्या या कार्यकर्तृत्वातनं करून दाखवलेला आहे. या ठिकाणी माझा प्रश्न त्यांना आहे, त्यांनी सांगितलं की 4 महिन्यामध्ये आता आमदार होऊन झालेले आहेत, 4 महिने आता त्यांनी काय काम केलं, आमच्या कामाचा या ठिकाणी विषय विचारत आहेत.
महात्मा फुले जयंतीच्या माध्यमातून मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, या ठिकाणी गेल्या 40 वर्षामध्ये ST depot तुम्ही या ठिकाणी आणू शकला नाही, उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी तुम्ही आणू शकला नाही, क्रीडा संकुलन या ठिकाणी तुम्ही आणू शकला नाही आणि आज तुम्ही 4 महिन्यामध्ये या ठिकाणी विचारतायत तर 4 महिन्यामध्ये राजाभाऊ खरे यांनी या ठिकाणी क्रीडा संकुलनाच्या प्रश्नाच्या जागेचा प्रश्न मिटवण्याची त्या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे. उपजिल्हा रुग्णालयाला निधी देण्याची त्या ठिकाणी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. ST स्टँडचं देखील काम त्यांनी या ठिकाणी हातामध्ये घेतलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या मोहोळ शहरामध्ये नव्हे तर मोहोळ तालुक्यामध्ये परिवर्तन करण्याचं काम राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून होणार आहे. फक्त आपण थोडा धीर धरा आणि येणाऱ्या काळामध्ये या मोहोळ तालुक्याचं परिवर्तन या ठिकाणी सामाजिक परिवर्तन होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सर पहिल्यांदा कुणी साजरी केली तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी या ठिकाणी शोधून काढली आणि त्या ठिकाणी कुळवाळी भूषण, आमचं हे भूषण आहे म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली आणि त्याच महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना गुरु मानले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाची घटना लिहिली. बाबासाहेबांनी महिलांना अधिकार दिला, तरुणांना अधिकार दिला, बाबासाहेबांनी सर्वसामान्य कर्मचाऱ्याला अधिकार दिला. बाबासाहेबांनी या भारत देशाचा ज्याचा कणा या ठिकाणी मोडला होता त्याला ताट मानेने उभारण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेबांनी दिला. त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुले यांना गुरु मानलं. अण्णाभाऊ साठे यांनी सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांना या ठिकाणी मजुरांना ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ही पृथ्वी दीन दलित गोरगरिबाच्या तळहातावर तरलेली आहे असं सांगणारे अण्णाभाऊ साठे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानलं आणि समाजाची नाळ आणि हा समाजाचा समतोल राखण्याचं काम या